आहे ठीक माझ्या माझं नाव बोललेत काही काही हरकत नाही मी वारंवार सांगतो की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन नेते किंवा भाऊच निर्णय घेतील हे दोन भाऊच निर्णय घेतील आज जे बोलत आहेत ते राजकारणामध्ये फार उशीर आलेले ठाकरे बंधूंना किंवा ठाकरे कुटुंबाला तो जवळून आणि ओळखतो म्हणून मला माहिती आहे काय होणार आहे आणि काय होणार नाही हे माझ्या कोणालाच माहित नाही त्यांच्या म्हणण्याला इथे अर्थ नाही म्हणण्याला अर्थ उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याच आहे काही म्हणेल एरा गाभाड आणि त्या त्याला अर्थ नाही आमच्याकडलं कोणी काय म्हणणार नाही त्यांच्याकडलं कोणी म्हणणार नाही असं अशा पद्धतीने एकेकाळी महाविकास आघाडी सुद्धा होणार नाही हे एक कसे एकत्र सरकार बनवतील अशी भूमिका होतीच ना पण तरीही महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना असं एक सरकार बंद मुख्यमंत्री झाला तीन वर्ष सरकार उत्तम प्रकारे चालवलं राजकारणामध्ये माणसानं कायम संयमी आणि आशावादी असायला पाहिजे काही लोकांना अजून त्याचं प्रशिक्षण घेण्याची गरज आहे नुसता उठळपणा करून राजकारणात कुठेही चालत नाही मी कुठेही म्हणतोय खूप संयम ठेवावा लागतो विशेषतः जेव्हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न असतो मराठी माणसाच्या न्यायी हक्काचा प्रश्न असतो तेव्हा संयम आणि त्याग या दोन गोष्टी असल्याशिवाय महाराष्ट्राचं नेतृत्व आपण करू शकत नाही संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचा जर आपण अभ्यास केला तर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सुद्धा भिन्न विचाराचे लोक एकत्र आले मग कम्युनिस्ट पक्षाचे सगळे गट एकत्र आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले समाजवादी पक्ष आला विचारा हे विचारांना वेगळे होते त्यांच्या भूमिका वेगळ्या होत्या पण हे सगळे महाराष्ट्राच्या मुंबई सह महाराष्ट्र मिळवण्यासाठी एकत्र आले हा इतिहास राजकारणातल्या जे तरुण लोक आता येत आहेत त्यांनी थोडासा त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे सोडून द्या कोणाची नावाले अरे सोडून द्या काय ते काय राज्याचं राजकारण ठरवणार का चला अरे सोडून द्या तुम्हाला पण काय काम नाही धंदे झाले बोला हा बोले बात की अमेरिका युद्ध में शामिल हो गया ईरान इराक का झगड़ा ईरान और इसराइल का झगड़ा चल रहा है तो प्रेसिडेंट ट्रंप को कूदने की जरूरत क्या है प्रेसिडेंट ट्रंप कूद भी गए हैं और ईरान पर बॉम्ब भी डाला है जब हिंदुस्तान पाकिस्तान का संघर्ष चल रहा था तो ये मिस्टर ट्रंप है जिसने वॉर रुकवाया जिसने वॉर रुकवाया और वॉर रुकवाने का बार बार क्रेडिट ले रहा है वो विश्व में शांति लाना चाहते हैं उनको नोबेल प्राइज चाहिए पीस नोबेल प्राइज और इसीलिए पाकिस्तान के जनरल मुनीर को अपने व्हाइट हाउस में लगता है डिनर को बुलाया हमारा वॉर ऑफ रुकाया रुकवाया लेकिन लेकिन ईरान के पास परमाणु बॉम्ब है ये बोलकर आप के साथ खड़े हो गए और ईरान पर बॉम्ब डाल रहे तो मिस्टर ट्रम्प हमारे साथ क्यों नहीं खड़े हो आ, कि कि गए हिंदुस्तान के साथ मिस्टर ट्रम्प प्रेसिडेंट ट्रम्प हिंदुस्तान के साथ क्यों नहीं खड़े हो गए जो आज इसराइल के साथ खड़े ये मोदी जी ने और उनकी सरकार ने सोचना चाहिए आपको उल्लू बना रहा है प्रेसिडेंट ट्रम्प और उल्लू बन रहे आप भारत की देखिए मोदी जी की कोई भूमिका हो नहीं इस सरकार को कोई विदेश नीति नहीं है बाहर घूमते रहो तालियां बजाओ न्यूयॉर्क में जाकर ये करो कनाडा में जाकर फोटो खींचो कोई विदेश नीति नहीं है पहली बार दस साल में इस सरकार को या देश का कोई विदेश नीति कोई भूमिका ही नहीं नवीन नवीन घड़ामोड़ी पाने आज आम्मी मुंबईकर चौबीस तास लाइक करा सब्स्क्राइब करा अपडेट रहा